सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये हरभऱ्याची भाजी चांगल्या पद्धतीने आपल्याला खायला भेटते. साधी आणि सोपी भाजी आहे. साहित्य बघूयात. पाव किलो हरभरा भाजी धुवून स्वच्छ घेतलेली आहे, नीट करून. एक वाटी हिरव्या मिरच्याची पेस्ट घेतलेली आहे मी. दहा ते बारा लसूण पाकळ्या, शेंगा कूट अर्धी वाटी आहे. कृतीला सुरुवात करूया. पसरट भांडं घेतलेले आहे मी भाजी बनवण्यासाठी. दोन चमचे शेंगा तेल वापरायचं आहे. लसूण टाकूया याच्यामध्ये, हिरवी मिरची, लसूण आणि मिरची छान पद्धतीने परतून घ्यायची आहे आपल्याला. हरभऱ्याच्या भाजीला मूळची चव चांगली असते, त्याच्यामुळे बाकीचं वेगळं काही मसाले वगैरे टाकण्याची काहीच आवश्यकता लागत नाही. भाजी टाकूया, शेंगा कूट, चवीपुरतं मीठ, मिक्स करून घेऊया. या भाजीचा आपण गरगट्टा सुद्धा बनवू शकतो आणि अशा पद्धतीची मोकळी भाजी सुद्धा बनवू शकतो. परतल्यानंतर थोडंसं पाणी टाकूया. वरतून पाणी टाकल्यामुळे हिरवी मिरची आणि शेंगा कूट छान पद्धतीनं भाजीला लागलं जातं आणि आपली हरभऱ्याची भाजी छान रुचकर आणि खमंग होते. साधी सोपी आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर आपल्या आवडीनुसार खाऊ शकतो. तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की बनवून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.